धुराव पूर्णपणे आपल्या हातात घेतली ज्यांच्यामुळे या निवडणुकीला पूर्व चैतन्य आलं तिकुडाळ मार्गाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय निलेश राणेसाहेब त्यांनी मनोर व्यक्त केलं माझे सहकारी सन्मानिय सतीश सावंत आजची निवडणूक ही आम्ही सर्वजण विकासाच्या मुद्द्यावर एक कणकवली शहरात हे आपलं राष्ट्रीय महामार्गाचं शहर अनेक वर्ष आपण या शहरामध्ये राहतो भारतीय मामाच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी या शहराला अतिशय चांगलं वैभव येण्यासारखी परिस्थिती आहे आणि म्हणून निलेश राणे आता उदय सामंत या ठिकाणी येतात ह्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली जो दो नगरविकासा जो पैसा असतो तो खऱ्या उपलब्ध करून द्या हा आजचा निवडणुकीचा प्रमुख उद्देश आहे आणि म्हणूनच आम्ही आता उद्या आमच्या इथे ठरवलंय की इथे चांगले गार्डन व्हायला पाहिजे इथे चांगल्या प्रकारच्या जी आता आपली ड्रेनेज सिस्टम आहे ती चांगल्या प्रकारच्या या ठिकाणी व्हायला पाहिजे नाट्यग व्हायला पाहिजे इथं एखादा स्टेडियम व्हायला पाहिजे आणि म्हणून आमचं सगळ्यांचे प्रयत्न असे आहेत आणि त्याचं नेतृत्व की सगळ्या आपल्या सगळ्या जनतेच्या वतीने विनंती करतो निलेश राणे या ठिकाणी घ्यावं आणि खऱ्या अर्थाने या गावाच्या विकासाला चालना द्यावी आणि याच उद्देशाने संदेश पाटील यांच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढवतो आज आपण सगळ्यांनी विचार करूया की संपूर्ण या जिल्ह्यामध्ये जे चार निवडणूक आहेत त्यात महाराष्ट्रात सगळ्यात लक्षवंती निवडणूक म्हणून कणकोळीकडे बनवलं जात आज आपण सगळे एकमेकांचे अक्षर कोण आतले काय आपण कोणाचे वय आपण ऐकले नाहीये आता आहे जे पहिल्यांदा मला अनुभव आला की आठ दिवसात पहिले कोण बोलत नव्हतं आपल्या मनातल्या ठिकाणी शंका सांगत नव्हतं पण आज या ग्रामीण भागातील किंवा शहरातील जी सगळी मंडळी आहेत आज वेगळ्या पद्धतीने ऐकले बोलायला लागले की आपल्याला खऱ्या अर्थाने विकासाठी आत्ता जो व्हायचा असेल करायचं असेल निलेश राणे साहेबांची भूमिका विक्री त्याच्या पाठींमुळे उभं राहा मी उदाहून पुन्हा पुन्हा सांगतो की निलेश राणे मनापासून धन्यवाद एवढ्यासाठी दे की त्यांनी ही निवडणूक कदाचित जर आपल्या अंगावर घेतली नसती तर कदाचित आम्ही पण पुढे गेलो नसतो आणि म्हणून हे सगळ्यांना एकत्र येऊ या शहरामध्ये अनेक वेगवेगळे पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षांना एकत्र येईल आणि त्याला सांगितलं आम्ही कर्तवणी पण आपण एकत्र झालोय पण जो उद्देश होता तो साध्य झाला नसता आणि म्हणून आगेता उजे मी जास्त वेळ नाही घेता उदय समज पण येते थोड्या वेळात हजर होते मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की संदेश पालकर हे एवढे एकटे येऊन चालणार नाही आज संदेश पालकरांच्या बरोबर हे सतराही नगरसेवक आपल्याला इथे निवडून आणायचे प्रयत्न इथे आपले कोणाचे वेळ समज असतील काय असतील मला माहिती नाही परंतु खऱ्या अर्थाने विकासाला चालना द्यायची असेल खऱ्या अर्थाने इथे जो काही येते मधील गोंधळ निर्माण पाच सात वर्षाच्या काळात जर थांबवायचा असेल तर आपल्याला एक चांगलं काम या उभं करावं लागेल आणि त्यासाठी सगळ्यांनी आज आपल्याला संदेश यांना पाठिंबा द्यावा लागेल मी आपल्या सगळ्यांच्या बरोबर ग्रामीण भागात फिरत असताना छोटे छोटे प्रश्न आपण जाणून घेते आणि लोक राज्याकडे उत्स्फूर्त होईल या निवडणुकीमध्ये आपण सामन जाताना आपल्याला दिसतात मी या सगळ्या जनतेच्या वतीने सांगेन की आपण जो संकल्प या ठिकाणी केलेला आहे पूर्ण करण्यासाठी नगराध्यक्ष जास्तीत जास्त नगरसेवक हे लोक आपल्याला निवडून देतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतोय जय हिंद जय महाराष्ट्र